मनोज जरांगे पाटील हे सोलापूर दौऱ्यावर होते सोलापुरात त्यांचा जंगी स्वागत करण्यात आला दरम्यान जरांगे पाटील यांनी माध्यमाशी संवाद साधला ते म्हणाले विधानसभेच्या मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हता आमचं समीकरण जुळलं असतं तर साफ केला असता मी समाजाला कोणाच्या दावणीला बांधलं नाही त्याला विकले नाही समाज त्याच्या मताचा मालक आहे समाजाला जे वाटलं ते त्यांनी केलं समाजावर कुठेही मनमानी केली नाही असं स्पष्टीकरण मनोज जरांगे पाटील यांनी सोलापूरात दिला आहे त्याची पुन्हा एकदा आपण तयारी करताय आज आई भावानीचा आशीर्वाद घेतला विठ्ठलांचा आशीर्वाद घेणार आहात काय नेमकी भूमिका कशा पद्धतीनं सगळे वाटचाल दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपून ठेवत नाही काय मी मलाही माहित दर्शनाला चाललो आणि इतक्या ताकदीनं समाज सोडून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी ते घेणार आहे सामूह कामोर पोषून होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघता नाही होईल ना ते केले शब्द खाते इतके खाटाटोप काय काला घेईन ते येणार कुणीतरी येतेनच आम्ही बी येणार हो पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबई सुद्धा अमरण उपोषण होऊ शकतं सुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं फायनली आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहे हे सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतं देवेंद्र दे फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बदल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीनं असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राजा कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तर सामूहिक आम्हाला पोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय आग्रह आहे मुंबई मुंबई मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगतात त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच सुद्धा मराठ्यांनी निवडून दिलेत त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसतं रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय हा प्रश्न कराघरातला मराठा आता विचारणार आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरं तर जसं की आपण म्हणालो की जर का आम्ही उभा केली असते तर सुपडा साफ झाला असता मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही आहे त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्याला ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं की तुम्हाला जे करते करते। करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा एक म्हणून मी याचं काम करायला टाईमच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोणी पडलं कोण आलं मी मैदानातच नाही आहे मग पडलं की म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असताना सापच केला असतो सांगतो तुम्हाला सोलापुरात येणार म्हटलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठंतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आणि तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग हे बघा हे निकाईच निवेदित नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा फोनचं दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही खोटं बोलत पत्रकारात नाही बोलत बा हा <laughs> आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चाटक्या नाही आहे तोंडापूर तालुक्यात गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अहो बाबा इतके आले की गाड्या औरवर और आता शिक्षण परेशान झालं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही येऊ हो। आणखी नाही मजा येणार पुढं नुसतं आरक्षण देऊ नका मला का दाखल तुम्हाला